हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. मी पूर्वी एक व्हिडिओ करताना तेच म्हटलं होतं, हां, चांगल्या मुली निवडा, हां, व्हॅल्यू बेस्ड मुलींशी लग्न करा वगैरे. तेव्हा काही लोकांनी प्रश्न विचारले होते, आपण चांगली मुलगी, व्हॅल्यू बेस्ड मुलगी अशी कशी शोधायची, कुठले गुण बघायचे, ती कशी मिळेल, कुठे मिळेल वगैरे खूप खूप प्रश्न विचारले होते. मग आज असं बोलताना मला जाणवलं की ओके, आज आपण त्याच्याबद्दल बोलूया. काही लोक म्हणतात आज काय नाही हो, सगळीकडे मुली बघा कसं हवं तसं वागतात, अमुक तमुक. नाही, आजही खूप चांगल्या मुली आहेत, खूप शहाण्या मुली आहेत, चांगल्या मुली आहेत. मग ह्या मुली तुम्हाला कुठे मिळणार? ह्या मुली तुम्हाला कुठे पबमध्ये गेलात, बारमध्ये गेलात की भेटणार नाहीत. लक्षात ठेवा, खूप चांगल्या मुली आहेत. त्यामुळे काही तुम्ही दुःखी होऊ नका. आता ह्या मुली कुठे भेटणार आपल्याला ह्याच्याबद्दल बोलूया आज. अगदी शेवटपर्यंत ऐका. ह्या मुली आपल्याला भेटायला पाहिजे ते मेन काय पाहिजे म्हणजे आपण आपली किंमत वाढवायला पाहिजे, आपली व्हॅल्यू वाढवायला पाहिजे, आपण एक हाय व्हॅल्यू मॅन व्हायला पाहिजे. तर स्किल कुठल्याही असू दे, तुमचे स्किल वाढवा. तुमचं बिझनेस असलं की बिझनेस करा आणि फोकस तुमचे कामावर करा. जे काम तुम्ही करता त्या कामावर खूप फोकस करा, मेहनत करा. ते तो भरपूर जेवढं वर सरकता येईल तेवढं सरकण्याचं प्रयत्न करा. हे प्रयत्न केले की काय होते, तुमचं स्वतःचं गार्डन चालू होते. तुमचं स्वतःचं गार्डन झालं की तिथे बटरफ्लाईज आपोआप येतात हो, तुम्हाला काही शोधायला जावं लागत नाही. ते आपण स्वतःला वाढवायचं, स्वतःकडे बाकीचे लक्ष द्यावं. ते काय करायला पाहिजे? पहिलं म्हटलं काम. आपलं काम म्हणजे कामच पूजा समजा. तुम्ही म्हणाला, हो काय म्हणता मॅडम, मला मी काम करतो तर आवडतच नाही आहे, काय करू?
तुमच्या आवडीचं काम पकडा. नाही मिळत नाही ते आहे त्या कामावर प्रेम करा. प्रेमानं अगदी पूजा समजून तर काम करा. बघा, आपोआप त्या कामावर तुमचं प्रेम उत्पन्न होते. अहो, सगळ्यांना मनासारखं काम मिळते, आपले प्रेमाचं काम मिळते असं नाही आहे. ज्या लोकांना आपले प्रेमाचं काम मिळते ते लकी आहात. हां, ज्यांना मिळत नाही, पण हल्ली काही लगेच नोकरी सोडता येते का? नाही आहे. नोकरी मिळणंच अवघड झालेलं आहे. मग नोकरी सोडून कसं चालेल? आपल्याला घरदार सांभाळायचं असते, मुलांचं शिक्षण असते. मग हे नोकरीमुळे तरी सगळं चाललेलं आहे आपलं. तरच आपली नोकरीची आपली अन्नदाता आहे. मग तर काही सोडून चालत नाही आहे. मग ती नोकरी आपली अन्नदाता आहे, आपले मुलांचं शिक्षण ह्याला त्याला सगळ्याला आपल्याला मदत करते. मग त्या नोकरीवर नको का आपण प्रेम करायला पाहिजे? त्यामुळे तुम्ही ह्या कॅटेगरीत आलात, तुम्हाला आवडत नाही पण नोकरी करावी लागते, सोडून चालत नाही. मग व्यवस्थितपणे त्या नोकरीवर प्रेम करा. आता दुसरं, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याकडे लक्ष द्यायचं म्हणजे काय? रोजचं व्यायाम म्हणा, चांगलं अन्न, हे सगळं करायचं. आपलं आरोग्याकडे लक्ष दिलं नाही, काही मुलं नोकरी लागली की हातात पैसा येतो, लगेच दारू प्यायला लागतात, गुटखा खायला लागतात, मग त्यांचं आरोग्य चांगलं राहील का? नाही. आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं पण आपले स्वतःचे हातात आहे. त्यामुळे स्वतःचं आरोग्य ह्याला काय पाहिजे? आहार चांगला, एक्सरसाइज म्हणा, विचार म्हणा, हे सगळं पाहिजे. ह्याच्यानंतर ऑनेस्टी हे पण खूप महत्त्वाचं आहे. हंबल राहावा, हाय व्हॅल्यूज जपा. आणि मी का हे सगळं सांगते, तुम्ही म्हणाल, अहो आता इन जनरल मुलींना कसला मुलगा आवडतो? आता तुमच्या घरात तुमच्या बहिणी असतील, हां, किंवा मैत्रिणी असतील, विचारा ना तुम्हाला कसला मुलगा आवडतो. हे बघा, नुसतं मजा करायला, हिंडायला, फिरायला, पिकनिकला कोणाबरोबरही जातील, खरं आहे तर सांगते मी, आजही मुली. पण उद्या लग्नाची वेळ आली की त्या पहिला बघतात सेक्युरिटी. खरं मी तुम्हाला सांगते, लग्नाची वेळ आली की मुलींचं पहिलं बघणं आहे सेक्युरिटी, मग बाकी सगळं. आज आता गव्हर्मेंट जॉबवाले मुलांना खूप डिमांड आहे म्हणेन मी. का?
काम तर ना तिथे काय प्रायव्हेटमध्ये काय काम तर कामच, पण गव्हर्मेंट जॉबला काय एवढं आपण सगळेच काय गव्हर्मेंट जॉबला एवढा प्रेम करतो म्हणा, हे सेक्युरिटी. त्यामुळे मुली पण लग्न करताना सेक्युरिटी बघतात. त्यामुळे तुम्ही तुमचं स्वतःचं आधी एवढं व्यवस्थित विश्व निर्माण करा. हे विश्वालाच मी तुमचं गार्डन म्हणते. तुमचं गार्डन छान असलं, अगदी मस्त असलं की आपोआप फुलपाखरं तिथे येतात, आपापले विजिट करतात. मुलीच्या आईवडिलांचं पण लक्ष असते, कोण मुलगा कसा आहे, काय आहे. हां, मुलींचं पण लक्ष असते बरं का. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित स्वतःला डेव्हलप केला की तुम्हाला आपण होऊनच चालत चांगली स्थळं, चांगले मुलींची स्थळं येतात. तुम्हाला काही त्यांचे मागे पळावं लागत नाही. त्यामुळे स्वतःचा वेळ बिलकुल वाया घालवू नका. वेळ वाया घालवला की काय होते, नुसतं तुम्ही सगळा वाया घालवता, तुमचं लक्ष नाही राहत. त्यामुळे बिलकुल वेळ वाया घालवू नका. पूर्ण तुमचे कामावर कॉन्सन्ट्रेट करा. आपण कामावर कॉन्सन्ट्रेट केलं की काय होते, किंवा आता अभ्यास करणारी असला तर अभ्यासावर फोकस करा. आज तुम्ही अभ्यास केलेला असला का नाही, उद्या तुमचं आयुष्य खूप छान बनते. मग एकदा मोठं झाल्यावर तेव्हा मी अभ्यास करायला पाहिजे होता असं विचार करून काही फरक पडत नाही. त्यामुळे आज आपण व्यवस्थित जे आपलं काम आहे, आपली ड्युटी आहे, ती मन लावून करायची. तर काम आपण व्यवस्थित केलं का नाही, आपल्याला ते चांगली प्रगती होते, आपलं डेव्हलपमेंट होते. त्यामुळे पहिला कामावर, परत मी रिपीट करते. दुसरं हेल्थ, ह्याच्यासाठी नियमित तुमचे एक्सरसाइज म्हणा, सूर्यनमस्कार म्हणा, जे स्विमिंगला जात असाल, पळायला जात असाल, काय तर सगळं व्यवस्थित करा. आणि कुठलेही नको ती व्यसनं लावून घेऊ नका. नंतर म्हणू नका मित्रामुळे लागला, हा मित्र म्हणाला. अहो मित्र काही करत नाही, तुम्ही होऊन जाता, तुम्हाला लांब राहता येते ना ते मित्रांपेक्षा. त्यामुळे व्यसनाचं काय होतं आणि evil is attractive. जे एव्हिल असते, वाईट असते, तच आपल्याला हवं असते. आता मुलांना बघा, 24 तास मोबाईल बघत बसूया, नुसतं स्क्रोल करत बसतात. कामाचा, अभ्यासाचा बघितला की काही हरकत नाही आहे, पण नको तर करतात का? Evil is attractive. प्रत्येकाला एव्हिल नको असलं तर छान वाटते, तर जास्त अट्रॅक्टिव्ह आहे चांगल्या गोष्टीपेक्षा. त्यामुळे हे सगळे गोष्टीतनं लांब राहावा आणि स्वतःचं जीवन छान मस्त असं निर्माण करा. म्हणजे तुम्हाला कुठेही चांगली मुलगी हवी म्हणून शोधत जावं लागत नाही आहे. मुलीचे आईवडीलच आपोआप तुमच्याकडे येतात. बघा तरी. Have a good day.